गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्यात आता नऊ. वातावरण बघा एकदम असं कसं फ्रेश फ्रेश झालंय. सकाळ सकाळ तुम्हाला दावलं म्हणजे झलक एकदम भारी वाटतं. होय रेशमा, रेशमाचं चाललंय झाडून काढायचं. काय म्हणती?
काय नाही, झाडून काढायचं चाललंय.
बरं चलून दे, तिचं झाडून चाललोय. ओयो, इकडे तर पोरांनी जेवायचं चालू केलंय सकाळ सकाळ. मला ठेवून लका हाक तरी मारतला काय करता पोरांना लेकरांना.
अहो, तुम्ही आंघोळ करत होता.
कशाचा आज उशीर झालाय आंघोळ करायला. होय आहे.
मग काय तर तुझं बसला फुलवर.
काय केली भाजी? फुलवरून दुसरं काय?
नाही ना का दुसरं काय?
बर बस फुलवरच बस. अन्यासारखं माझ्या जागा माझ्या चला मी मागे सर थोडा माझ्या अयो थोडा माग खा
नाही काय जेवतो. हे तिसरी हे तिसरी चपातीतले अर्धे आहे, म्हणजे ती संपून हे अर्धी आहे.
ये ना तू झालं होय. हा जेवती होय अजून. बर अच्छा चालल्या चपात्या.
झालं चपाती आता एक तर राहील.
हा एकच राहिली का? बर चला मी बी जेवतो.
पोरांना शाळेत जायचं म्हणून म्हणलं आता करावं त्यांना.
फुलवर आहे आज, फुलवर. चपात्या पोरांना बी नाही आवडत
आ,
आवडतात.
का आवडत
का पोरं भाकरीच घातला चपात्या नसल्यावर जेवते ती.
असं आहे का? बर चला या जेवायला. सकाळ सकाळी जेवण करतो. सकाळ सकाळ म्हणजे आता साडे नऊ वाजले. झालं जेवण बिवण खटाखट टकाटक मध्ये. नाही नाही अगं तुला तुझ्यापाशी काय जा शाळेत उरका. किती वाजल्या?
आणि काकाला
आता घर लागा काय का हो?
हा
काका चला.
उरका जा.
त्याच काका येणार आहे काकाला
का काका गेला की कावाच गेला की का?
कोणाबरोबर नाही गेला
अरे गेला का
कोणाबरोबर
बघितलं नाही की ती संध्याच्या गाडीचा गोठा झालाय. अन्य म्हणतो काका सोडवा येणार. म्हणलं काका गेला कावा सकाळीच. त्याला कोणतरी मित्र आलता न्यायला, त्याने फोन करून बोलावला. असं मॅटर आहे. चिवी पळाली. बर पळून इकडे रेशमाचं काय चाललंय? लगा झेंडूला पाणी सोडलं नाही, फार सुकून घे.
त्याला अवधी संपून गेला. ती पाणी सोडून काय झालं, ती जाणारच आहे.
काय काय
म्हणजे ती त्याचं ही संपलंय.
वय झालं का त्याचं?
हम्म त्याच्यामुळे त्याला पाणी काय झालं ना तरी ती ज- हेच होतंय आता.
वय झाल्यावरती जाणार. काय होत
जेवण झाले आता ती क- काढूनच टाकावं लागल. आता काय हिथनं पुढं
काय?
असंच झाडांचं चालतंय, असंच चालणार व सगळं पाला.
हा
आता सगळी झाडं बोंडी होणार.
बोंडे होणार.
अयो, आता असलं वारं सुटलंय, सगळं झाडून काढलेलं मला तर
हो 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 हा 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 हा
झाडून झाडूनच नको झालंय मला.
बरं जाऊन दे, झाडूच ना. बायको म्हणते मी झाडून दमली. मग झाड नको ती वय.
वारच असलं सुटलंय की.
थांब थांब, झाडायला ती एक स्पेशल माणूसच आणायचे. तसं नाही काय नाही ते असा काय म्हणते. हाय चाललंय प्लॅनिंग मित्रांनो. आणि हे दोन हजार पंचवीस लाच पुरं करणार होणार. फक्त आता आम्हाला जाऊन येऊन द्या महागारी. हाय का गेलाय काका?
गेला गेला.
हा दोन हजार पंचवीस आपल्यासाठी लय भारी आहे आणि लकी आहे आणि सक्सेसच होणार आहे. बस तुमची सगळ्यांची साथ पाहिजे बस. तुम्ही रोज आता सपोर्ट करताय, लाईक करताय. काल तुम्ही लाईक केले सगळ्यांनी, आज पण लाईक करणार आहे आणि उद्याच्याला पण करणार आहे. आणि डेली माझा बारा वाजता व्हिडिओ येतोय मित्रांनो. येतोय का नाही टायमाला तुम्ही बघताय? आणि टायमालाच फिक्स मध्ये रोज दुपारी डेली बाराला येणार म्हणजे येणार. आणि काय झालंय, मी चाललोय आता कुंभमेळ्याला. मॅटर काय झालंय तुम्ही बरीच जण म्हणचाल. आता हे सामान सगळं नीटनेटकं करून ठेवतो, कारण ही असंच ठेवलं तर मी असतो ही भंगारवाली ही घरी नसली नसली काय व ठेवणार नाही ती, लय अवघड विषय. आणि आल्यानंतर ते गोटा करायचा आहे, गुरांना गोटा करायचा आहे. पण आता चालू आहे कुंभमेळ्याला, तेरा तारखेला सुरुवात होती, आज आहे दहा तारीख. तिकीट काय आम्हाला भेटा नाही, तिकीट कसं भेटतंय काय त्याच्यावर नियोजन चाललंय. माघारी आल्यानंतर ह्या पत्राचं आता सगळं आल्यानंतर गोटा करतो. हम्म आता काही करत नाही, आता काय पावसाळा बी नाही काय नाही. आणि मी लगेच माघारी येणार आहे. आता किती दिवस राहतोय काय राहतोय मला काय माहीत नाही, पण तिथं गेल्यानंतरच कळेल. समजा दोन दिवस चार दिवस राहतोय का पाच दिवस का आठ दिवस का महिनाभर का किती दीड महिना राहतोय मला काय माहीत नाही. पण आल्यानंतर गोटा करू. तुमच्या कमेंट वाचतोय. हाही जागा बी गावली सापडली मला काय ती सात आठ दिवसात मी करून टाकीन, असा काही विषय नाही. कुंभमेळा जायचं म्हणजे तुम्हाला आहे ना, हा बारा वर्षात येणारा महाकुंभ आहे मित्रांनो. नऊ ग्रह एकत्र येतात आणि एकशे चव्वेचाळीस वर्षातनं हा योग आहे ह्या कुंभाचा. आणि तुम्हाला आहे ना आपल्या व्हिडिओद्वारे एकदम खटाखट टकाटक मध्ये बघायला गावणार आहे कुंभमेळा. कुंभमेळा हा प्रत्येक बारा वर्षांनीच होतो आणि चारच जागेवर होतो. पृथ्वीवरती अमृताचं चारच थेंब पडलं होतं, चारच ठिकाणी होत असतो. पहिला म्हणजे हरिद्वार, त्या ठिकाणी एक होत असतो, तिथे एक थेंब पडला होता. दुसरा म्हणजे उज्जैन, तिसरा नाशिक आणि आता चालू आहे ती प्रयागराज. असा चारच ठिकाणी कुंभमेळा होत असतो. असं नाही, चला पोरं चालले शाळेत. <laughs> काय म्हणता ना म्हणजे काय विशेष बाकी?
बंद करा दिला का?
दबाव येतोय म्हणला. आता कमाल झाली गड्या. खंडोबाचं लग्न आहे, इथं मंदिर आहे या मित्रांनो. ते आमंत्रण सांगतोय. आज हळदीत संध्याकाळी जेवायला कीर्तन आहे आणि उद्या सहा वाजता खंडोबाचं पालीचा खंडोबा इथं आहे का ना, इथं मंदिर आहे. मी गेलो असल इथं तर तुम्हाला धावतो, नाही तर मग नाही. असे इथं खंडोबा आहे, गजी फिजी बरंच काय काय असतं. मग त्याचं आमंत्रण सांगायला. बाकी काय, किती वाजता उद्या कोण कोण येणार आहे?
ठीक आहे. सहा वाजता.
बड्या हस्ती
मग बडे असते पण मामा याच्यात बरं मामा.
बरं मग तालुक्याचा आमदार सुद्धा येणार आहेत मित्रांनो बघा. पण काय झालंय आता माझं तिकीट आज कन्फर्म झालं तर मी उद्या सकाळी बी जाऊ शकतो ट्रेनने.
बर.
मी निघालो कुंभमेळ्याला.
होय.
हम्म असं मॅटर. पण माझं तिकीट नाही भेटलं मला, परवा दिवशी गावलं किंवा तेरवा दिवशी कवा गावतंय, चार दिवसाचं तर टाकलंय.
नाशिक.
नाही, उत्तर प्रदेश प्रयागराजला
तिकडे होय, तिकडे होय आता.
तिकडे आता, नाशिकला नाही.
नाशिकला पण असतो ना कुंभमेळा.
नाही ते झालं आता गेल्या वेळेस बारा वर्षात मी एकदाच असतोय ना. आता ही तिकडे प्रयागराजला जाऊ दे जा.
मी जाऊ का हो?
आले आले सांगायचं ते लाजला गडी, म्हणला दबाव येतो. आता कसला दबाव असं नाही. नाही कसं आहे, अचानक गेल्यावर बी तुम्ही काय म्हणसाल परत हे सांगत नाही बरं का गोष्टी. आपण एवढा तुम्ही आपलं एवढं प्रेमाने व्हिडिओ बघताय, संपूर्ण व्हिडिओ बघताय, प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्हिडिओ डेलीचा तुम्ही आलेला प्रत्येक बघताय, तुम्हाला माहिती तर होतंच ना. मग तुम्ही म्हणसा ना अचानक गेला, थोडी गुणगुण लागली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती झालंय, थोडी गुणगुण लागली. पण आज मी तुम्हाला डायरेक्ट सांगून टाकलं की मी जाणार आहे आणि तेरा तारखेच्या आधीच जाणार आहे. म्हणलं होतं तेरा तारखेच्या पुढे जायचं, पण नाही आता जमलं. कसं आहे, सक्रात झाल्या म्हणत होते रेशमा ही, पण नाही मेळ बसत, नाही मला दमच निघत नाही. मला कसं होतं एखाद्या ठिकाणी मग सोग्य असेल तर सुरुवातीपासनं मस्ती दीड महिना आहे, एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे आता सुरू झालेला. पण असं नाही, चला हम्म चला नाही चला कुठे बाय बाय नाही, अजून संध्याकाळ व्हायची, दिवस जायचा आहे. थांबा बघत राहा फक्त. व्हिडिओ जरा मोठा होते इतका बारीक बनवू का जरा? काही जण म्हणतात मोठं बनव, मग मी दहा मिनिटापर्यंत बी बनवायचा प्रयत्न करतोय की. अरे काय आणण्याला का तो
अहो मावशी मावशी चिवला सोडायला गेली आणि तिला लाकडीला वह्या नाही गेली.
कोण
मावशी.
पोरं अजून शाळेत गेले नाहीत, इतका अवघड.
जायचंय की मावशी आली.
अहो बाबा खरं शाळेवरती हो का तुम्हाला बघायचं त्याच्या चालीचं.
बरोबर किती वाजता बघ.
किती वाजले ना?
दहा बरोबर.
कुठनं जातो पडेल ना. गेली पोरं शाळेत, गेली पोरं शाळेत. बरं
आता आलो उशीर झाला पायदळ आणते की गाडी.
तो का गाऊन घातलाय सगळा?
मी चालली आता फिरायला सक्रातीच आम्ही साडी घालायची या.
कुठं गाऊन वर एवढी का वचाकते विचारताय का दिवसात माणूस? होय आहे
ऊर काय ते आता साडी घालायची आता सक्रातीला नको काय आणा फिना आम्हाला. आता चालू मी आते
कुठं काय नाही का नाही म्हणे निघाले
बांगड्या हे भराय संक्रांतीच्या नको.
कुठं?
भावनगर बारामती का कुठं वाटेल तिथं जायचं. आता आम्हाला काय पाच वाजता आम्ही मोकळच आहे, आम्हाला आज काही काम नाही, सुट्टी काढली आम्ही.
बर जा जा जा. मी ती विमानाचं तिकीट किती बघतोय. रेल्वेचं तर सगळं बुक झालंय, काय अक्कल बंद झाली. हा विमानाचं बघतोय किती तिकीट आहे काय बघू. चाललाय आता तिकडे जायचंय म्हटलं थोडंसं का आधीच म्हणलं तयारी करावं. विमानाचं किती काय बघतो थोडा वेळ थांबा.
आता किती वाजले माहिती का? आता वाजले एक वाजून बेचाळीस मिनिटं. नेहमी आपला प्रोफाईलला फोटो आलाय. असं द्या. रेशमन हिन सगळीच गेले ती ती. आता काय मी घरी एकटाच आहे, कुणीच नाही अख्ख्या गार्डनमध्ये, निवांत. हम्म क्वालिटी खराब दिसते काय का दिसतंय बरं? कॅमेऱ्याला मध्ये लागलाय ना जरा. चला आता कवाशी येतात काय जण, आता बघू वाट. मग आता सहा वाजून गेल्यात मित्रांनो
आम्ही लगेच आलो. आज काय नुसते हळदी लावून यायचे काय नाही.
आणि लगेच चालले ती.
आले आव तुमचं सगळं काय असेल ती.
बर जा, एक तर आताच आले ती, जा बांगड्या भरा गेली ती. एक खंडोबाचं लग्न आहे तिकडं, त्यामुळं काय झालंय, आवाज देवाची गाणी लावलेत ना, कॉपीराईट पडल म्हणून मला हेडिओ वाढ झालं चार वाजल्यापासून बनवायला जमा नाही, असा मॅटर झालाय.
तुला
लगेच आला तिकडे चाललंय आता परत अजून काय कीर्तन आहे वाटतं.
कीर्तन आहे.
हम्म कीर्तन आहे बरोबर.
कीर्तनला जायचं, भाकरी करायची, ती दार काढीन म्हणून म्हणलं उरकन, म्हणून हळदी लावल्या ना आलो आम्ही.
असं झालं. अंधार पडलाय आता, वाढू झालं. आणि रेशमा कुठे गेली काय आले ते तिकडून, वाढू झालं. आणण्याचं कसं चाललंय?
काय?
कुठली गेम खेळतोय का?
कुठली नाही. तुम्ही रात तुम्ही रात्री सगळ्या डिलीट मारल्या की आता कुठली घेऊ?
अभ्यास करणार आहे का नाही आता? मग काय बघत
युट्यूब.
बघतोय का पण?
हो.
नाही नाही अभ्यास बाबा नाही नाही अभ्यास करते आता.
अभ्यास
मोबाईल नको आहे बघाय
नाही, थोडाच अभ्यास आहे, अभ्यास झाला की मोबाईल घेणार आहे.
असं आहे बर.
काय बाबा, अभ्यास तरी करू दे की, सुकाळी लगेच फोनचं नाव काढताय.
तसं नाही म्हणलं, बघणार आहे का नाही मोबाईल. एक तास सगळा व्हिडिओ बोरिंग झालाय. तुम्ही गेलाय शाळेत, मम्मी ती गेल्या तिकडं, आली ती सगळी सहा वाजता ना आली की लगेच तिकडं पळाली ती ती. काय झालं, शर्ट बदललाय. आता किती वाजल्यात? आता सात वाजल्यात. आम्ही निघालोय बारामतीला. ते अनुभव आहे ना आपला जोडीदार आहे, त्याचा फोन आलता. चालला होता बारामतीला, त्याच्या आईला ॲडमिट केलंय बारामतीत. जरा थोडं हाय बघू गेल्यावर काय झालंय नेमकं. मग डबा घेऊन ते चाललो होता, त्याला म्हणलं आता मग जाऊ संग मग, असा विषय झाला. हाय तो दीपकरावला फोन करून बोलवून घेतलं. म्हणलं अनुभव आई आजारी अचानक. काय म्हणतो आणि
नाही,
काय म्हणतो?
काय नाही, निवांत.
बर चल चल मग.
अहो, मी तर सगळ्या पुस्तकांना आठवून ठेवलेल्या.
हा चल बरं, हळू नेऊन दे, आल्यावर जेवतो लगेच.
चाललं माझी
नाही, लगेच खा.
साडी.
अरे मोठी गाडी भाऊ आम्ही लगेच येणार आहे.
बर जावा. साडी माझ्या चुलीत गेल ना पदर पार.
कसं काय?
आता काय निसरला हो.
बर तो बी जाणार आहे काय कीर्तन?
नाही.
बावच्या पोल्ट्रीवर आलो होतो. काय म्हणतो दीपकराव?
निवांत. आता भाऊंची पिलं आले, ती ती पहिली लॉट गेलाय.
पिलं बघतोय.
कापायच्यात आता.
नाही, बारकी ती मोठी झाल्यावर भाऊ म्हणलं कापू एक दोन अडीच किलोची झाल्यावर कापू मस्त मध्ये तंदूर बिंदूर करून खाऊ त्यांची मग.
हा चाललोय आता आम्ही दवाखान्याकडे निघालोय बारामतीला. हे काय हे मोठ्या गाडीत आलो, डबा घेतलाय दीपकराव हाय. लाईट इथं हॉस्पिटल आहे, बाकीचे हॉस्पिटल आहे. निघालोय आता आतमध्ये हॉस्पिटल मध्ये. हाय दवाखान्यात थांबलोय. मामा आले तिथं, भाऊ हिन भाऊच दाजी आले तिथं, ती बहीण आहे. आकाच्या वर्गात होती आहे ना रे तू पुढं माग माग असं. आणि ह्यो भाऊ हाय थांबलोय दवाखान्यात. पेशंटला काय आता दावत नाही, बघू जाता जाता जमलं तर दावी, नाही तर दावत नाही. होय दीपकराव?
हा.
हम्म असं नाही. काय म्हणता मामा बाकी?
काय नाही, चाललंय आपलं.
निवांत भेटायला.
आलतो दवाखान्यात भेटाय.
ही बारामतीतलं दृश्य आहे मित्रांनो, थोडं थोडं दावतो तुम्हाला. हाय निघालोय भाऊ ना आम्ही ना आता थोडस बारामतीत बी अजून काम आहे आमचं, किरकोळ आहे. थांबा फक्त बघा तुम्ही काय घेतोय मी, बघाय चाललोय हाय का नाही काय माहित नाही बरं का, पण बघूया काय अडचण आहे. असे बारामतीचं गाडी आहे बघा, तो बारामती तुतारी बी आहे गाडी बी आहे. बारामती नगर परिषद कशी नाटावली का म्हणून नाटावली काय जुनं अच्छा हे भिगवण चौक आहे ते बरं का. दुकानात ड्रोन हाय इथं होतंय काय नेमकं? हो काय असं ड्रोन आहे, लय माग नाही मित्रांनो, हे.
काय नाही होत, चांगलं आहे.
हे फक्त चाळीस हजाराला आहे.
झालं झालं.
होय.
झालं चालू.
क्वालिटी कशी दा कुठं काय ना मोबाईल नाही, आम्ही हेडीव काढतो राव.
किलोमीटर वर साईडला सारखा साईडला.
जोराचा काय संबंध नाही.
ओके.
इथं ही हा.
ही पहिल्या विषयी लेजंड आहे.
आणि इथं
थांबतोय तरी जागेवर, थांबतोय तरी जागेवर, तिथं तिकडं तिकडं डायरेक्ट दहा रुपये सुटलेलं.
जसं फिरवतो तसं त्याचा व्हिडिओ क्वालिटी दावा की. काय झालं तिथनं आलो ड्रोनच्या ना, आपला काय मेळ बसला नाही. दोन हजार रुपयाला ड्रोन होतं, पण मॅटर असा आहे क्वालिटी थोडी कमी होती. तो म्हणला साडेतीन वाला घ्या, सकाळी देतो तुम्हाला, हे ड्रोन काय तुम्हाला मॅच होणार नाही म्हणलं, व्हिडिओ काढायचे ते त्याच्यामुळं.
ऑपरेटिंग जुळा नाही संध्याकाळ शिकायला.
हा ऑपरेटिंग जुना नाही आणि क्वालिटी काय कळा नाही अंधारात नेमकं कसं निघतंय आणि कसं दिसतंय, नुसतं लाईटिंग दिसतंय. मग म्हणलं सकाळ देतो, असं मॅटर झाला. होय.
हम्म.
आणि कुंभमेळ्याला जायचंय म्हणल्यावर ड्रोन तिथं वर्ण दृश्य वाटतंय आमच्या मनाला की दाव चांगला. आता दादा माणसाला दोन हजाराच्या ड्रोन मध्ये तू काय धावणार होय क्वालिटी, पण जाऊन दे शिकायला दोन हजाराचं काय करावं, काय अक्कल मध्ये, पण घ्या ऍडजस्ट करून घ्या.
शिकलं दोन हजाराचं पडलं तुटलं तरी मनाला दुखलं, आणि एकदा शिकलं म्हणजे परत मग चाळीसचं काय घेतलं तरी काय.
हा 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 बरोबर आहे. भाऊची गाडी.